सानवी मॅडमकडे यायच्या आधी मी पाच डॉक्टरकडे गेलेले. त्यानंतर त्यांना स्टेरॉइडचा एक पॅक मारला. एक आजार झाला, तो आमच्या सगळ्यांसाठी नवीन होता, कारण काही कळलंच नाही की काय झालं नेमकं. असे मोठे मोठे पूर्ण बॉडीवरती बबल्स झालेले पाण्याचे. मग आम्ही ॲपल्स हॉस्पिटलला ॲडमिट केलं. तिथं मॅडमची आमची गाठभेट झाली, सानवी मॅडमची. त्या स्किन स्किनचे डॉक्टर आहेत म्हणून आम्हाला त्यांचं इंट्रोडक्शन दिलं. स्किनचा आजार तो बघ म्हणजे त्याची बायोप्सी नंतर केली, पण बायोप्सी करायच्या आधीच मॅडम सांगितले की त्यांना पर्म्फिगस वल्गॅरिस हा आजार झाला, बघूनच सांगितलं.
निवांत समोर काढा. मी सांगतो.
मग आम्हाला काही कळलं नाही की काय करायचं नेमकं. तर डॉक्टरांनी सगळ्यांनी म्हणले की हा लास्ट स्टेजला गेला. मग मॅडमने आम्हाला दोन पर्याय सुचवले, एक लेंदी ट्रीटमेंट आणि एक शॉर्ट ट्रीटमेंट. पण मॅडमचा हातगुण आणि त्यांचं नॉलेज फार म्हणजे फार म्हणजे खूपच छान आहे. कधी कधी पेशंट वाचायला एक एक चांगला डॉक्टर भेटायला पाहिजे, ते सानवी मॅडम आहे. आज आमची आई व्यवस्थित आहे तिथे, तर मॅडममुळे मी खरंच thank you म्हणतो त्यांना. तिथे आम्ही फर्स्ट स्टेज तिथे ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर आम्ही सेकंड स्टेजला ट्रीटमेंटला इथे ॲडमिट झालो. इथला स्टाफ पण खूप छान आहे. प्रत्येक गोष्टीने स्टाफ पण खूप सहकार्य केला. मॅडमच्या ट्रीटमेंटनी आमची आई, मॅडम सांगितलं तर आम्हाला तीन महिने दिवस लागतील बरं व्हायला, पण त्या चाळीस दिवसात कवर झाल्या पूर्णपणे. आणि मॅडम माझ्या सासूबाईंना आजी म्हणतात. पेशंट आले असं कधीच म्हणत नाही. आजी आल्या, त्या आजींना बसवा. त्यांना पायऱ्या चढता येत नव्हत्या, तर त्या इथं असिस्ट करत होत्या. त्या आजींना वरती घेऊन येऊ नका, मी खाली येते. त्यांनी मला पर्सनल नंबर दिला होता की तुम्हाला कधीही काही एमर्जन्सी वाटलं, मेडिसिन्स द्यायचं काही असले, पर्सनल नंबरवर त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केलं. आणि खूप म्हणजे खूप पर्सनल अटेन्शन देऊन मॅडमनी आमच्या सासूबाईंना बरं केलं. आणि खरंच मनापासून आमची पूर्ण एंटायर फॅमिली त्यांना thank you म्हणते.